काय सुरू आहे नक्षलवाद, त्याच्यानंतर
वारीला आणि वारकऱ्यांना बदनाम करणारी लोक आहे ती. वारकरी हा संविधान प्रेमी आहे. संविधानाचा जन्म हा वारीतनच झालेला आहे. समता आणि समानता या महाराष्ट्राला शिकवली ती वारीनीच शिकवली आणि तेच संविधान पुढे घेऊन जात आहे. तेव्हा संविधानाला बदनाम करणारे आणि वारीला बदनाम करणारे, वारकऱ्यांना बदनाम करणाऱ्यांना अक्कल शिकवली आली पाहिजे. पांडुरंग त्यांना अक्कल देईल असं मला मनापासून वाटतं.
संविधान घेऊन तुम्ही पंढरीच्या चरणी जाणार आहात?
मी पंढरीच्या, मी दररोज संविधानाची पूजा करीन. मला अर्बन नक्सल म्हणाल म्हणा. अरे माझ्या पांडुरंगाला माहिती आहे ना इथे काय चालायचं आहे महाराष्ट्रामध्ये, कसा जातीयवादी ते फुपावला, कोणी इथे पाणी घातलं त्या जातीयवादाला. आणि त्या संविधान वाचवण्यासाठी जर संविधान दिंडी निघणार असेल आणि त्याला तुम्ही जर अर्बन नक्षलवाद म्हणत असाल तर होय, मी अर्बन नक्षल आहे.
तुम्ही जाणार आहात का संविधान घेऊन पांडुरंगाच्या चरणी?
आम्ही दररोज संविधान घेऊन फिरणार आहोत, दररोज. आता गाडीतच ठेवतो मी.
नक्कीच हे होते आमदार jitendra awhad आणि यांनी संविधान घेऊन जर कोणी दिंडी काढत असेल तर त्याला तुम्ही अर्बन नक्षलवाद म्हणत असाल तर होय, मी अर्बन नक्षलवादी आहे असं मत डॉक्टर jitendra awhad यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन रोशन गाडगे सर, रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.